नमस्कार. श्री हनुमंते नमः. hanumanjayanti. यंदा 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. त्यानिमित्त संकटमोचक हनुमानाचा दिलेला उपाय सलग 11 दिवस करा आणि लाभ मिळवा. पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त होते. ते चिरंजीवी आहेत एवढंच नाही, तर ज्या राम भक्तांवर काही संकट येईल त्या संकट निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचन दिलेलं आहे. आयुष्यातील असेच कोणत्याही प्रकारचे संकट असेल तर त्याच्या निवारणासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये एक उपाय दिला आहे. तो सलग 11 दिवस करावा असेही म्हटले आहे. 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. त्यानिमित्ताने तो उपाय कोणता आहे आणि कसा करावा, तो उपाय म्हणजे हनुमान चालीसा हे स्तोत्र. संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसाचे स्तोत्र लिहिले आहे. हे स्तोत्र आपण नियमित म्हणत असाल तर उत्तमच आहे. मात्र उपाय म्हणून या स्तोत्राचा वापर करणार असाल तर पुढील नियम 11 दिवस आवर्जून पाळा. या स्तोत्राचा लाभ कसा करून घेता येईल, तर हनुमान चालीसा ही केवळ मारुती रायाची उपासना नाही, तर हे इच्छापूर्ती आणि संकट निवारण स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियमांचं पालन करा. पहिला नियम आहे, सदर उपक्रम मंगळवारपासून सुरू करावा. दुसरं म्हणजे आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. दुसऱ्यांच्याबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. उत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रकट करावी. 3. हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे 4 ते 6 दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. 4. हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं वाहावीत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 5. शांत चित्ताने हनुमान चालीसा स्तोत्र पठण सुरू करावे. सहावं आहे, इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग 11 दिवस 11 वेळा म्हणावं. सातवं, स्तोत्र म्हणताना तुलसीदासऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. 8. 11व्या दिवशी 11 वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्यानंतर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतन टिकणारे आहे. तसेच दुसऱ्याचे अहित चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपले भवितव्य कसे सुधारेल याचा प्रयत्न करा. हा उपाय तुमच्याही मित्रपरिवारांना, गरजूंना जरूर सुचवा.
सदर उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूपात लाभ होतो, असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे. जय श्री हनुमते नमः. जय श्री राम जय राम जय जय राम.